मस्त असाल. मी बी मस्तच. हे आमची भाऊजाई बघा.
अजून
नाही आलं अजून कोणतरी.
रोज रोज करून करून थोडे थोडे माहित होईल तसं येणार.
ते काय मोबाईल.
मला दिसतंय का बघू आपण हे केलं ना.
दुसऱ्या मोबाईलला का?
हा, उंच आहे ना.
सेटिंग करायचं नाही ना हे काय जास्त?
नाही. हम्म. हे गालं येतंय की.
आलंय की, हाय की नाही? दिसतोय आपण. जास्त काय बोलायचं आता आमचा काय म्हणायचं?
चॅनलला जास्तीत जास्त
सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट चांगले करा, कारण की आमचं नवीनच चॅनल आहे, 2 वर्ष झालेले आहे. हाय स्वामी विचार.
माझे
<laughs> करते बघ.
बघतीये हो किती वेळानं तिथं पडतोय.
दोन जणांना बघते.
लवकर लवकर सगळ्यांनी या ऑनलाईन. आवाजाचं हे आपण इथं बोलतोय त्याच्या कितीतरी वेळाने इकडं ऐकू येते.
उशिरानं ना. हम्म. चला कमेंट करा लवकर.
तेच बघायचं होतं किती वेळात चालू होतंय, किती वेळात काय होतंय.
पण लगेच झालं ना.
होतंय, लगेच कळतंय.
किती चेहरा तुझा दिसत नाहीये. <laughs> आताशी दिसायला लागलं मी.
दिसतंय की.
हॅलो.
आता टाकलेलं स्वामीच. या लवकर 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 सगळ्यांनी.
लवकर लवकर. आपलाच आहे ना. सगळ्यांनी सबस्क्राईब, शेअर, लाईक करा. आमच्या चॅनल श्री स्वामी समर्थ नावाने आहे. कॉमेडी, हिंदी, मराठी सगळे आहेत आमचे. गाणी हिंदी, मराठी, हिंदी, मराठी कॉमेडी. सगळ्यांनी कमेंट करा आणि सबस्क्राईब करा जाऊन चॅनलवर.
हे टाकले काय? हे कालचेच आहेत ना ते परवा दिवशीचे?
नाही, वेगळं.
नाही.
हम्म.
नाव घ्यायला पाहिजे त्यांचे आहे ना.
कश्मीर सिंह क्या इमोजी भेजा है?
गंजोर. हे खालचं काय इंग्लिशमध्ये आहे ना ते.
आरव, आरव, प्लीज, किस बात के लिए प्लीज आरव? हॅलो.
बोला. आमच्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक करा. तुम्ही सपोर्ट केला तरच आम्ही पुढे जाऊ शकतो. तिकडे उशिराने येत आहे ना.
हम्म. आणि इथनं लाईक करून.
<laughs> बारीक ते आहे. हॅलो. अजून या, कमेंट करा.
हाय. आप सब कहाँ से हो? कहाँ से देख रहे हो?
बोलो. तुमच्या गावाची, शहराची नावे सांगा. लवकर लवकर या. ऑफ होऊ नका. आपले हसवणारे का हे यूट्यूब चॅनल आहे. तुम्ही बी हसा आणि आम्हाला बी हसवा. तुमच्यामुळेच पुढे जाऊ शकतो आम्ही. तुम्ही साथ दिली तरच आम्ही पुढे जाऊ शकतो, नाहीतर नाही. बरोबर आहे की नाही? मागं दोनच होते, आता हे आहे ना ते.
हम्म.
ह्याचा अर्थच कळला नाही, हे काय चिन्हाचं.
काय माहिती काय टाकलं.
लवकर या. केस वाढलेले दिसते मग जराशे. काय काय? लवकर लवकर या.
अरे हे असं वर काय
आमच्या चॅनलवर सबस्क्राईब, शेअर करा प्लीज. तुम्हाला निवेदन करत आहे आम्ही. जय महाराष्ट्र. आर्याला किती वाजता आणायचं?
8:30ला बोलवलं.
हॅलो, लवकर या, कमेंट करा, तुमचे विचार सांगा. आम्ही बी आमचे विचार सांगू. कमेंट करा लवकरच. सबस्क्राईब, शेअर, लाईक करा, कमेंट करा.
आज चॅटवर नाही कोणाला.
चॅटवर येईल. तुम्ही जर बघत असाल तर चॅट करा, कमेंट करा, सांगा तुम्ही काय. तुमच्याकडे थंडी आहे का भरपूर? सगळ्यांनी कुठल्या शहरातले आहे सांगा लवकर. तुम्ही काय बोलला तरच आम्ही बोलू शकतो ना. लवकर सांगा काय बोला.
सगळ्यांनी जास्तीत जास्त कमेंट करा.
शेअर, लाईक, कमेंट लवकर करा. ऑफ झाले आहे सगळी.
इथे ऑन आहे की मी एक तरी दिसायला पाहिजेच की जे माझं आहे ते.
वो भी लाईक नहीं, ऑफ गई तू.
इथं दोन लाईक दाखवते, तिथे एक लाईक दाखवते.
कुठे? उशिराने कळत हे करत हे होत असेल. ह्याच्यामुळं. प्लीज लवकर या ना.
तर मी इथनं बॅक गेले तर तिथे झिरो दिसतंय का? हो. इथे अजून दिसतंय मला.
लवकर या. एवढंच करायचं का अजून करू?
बस आज एवढं.
कुठलंही करायचं?
ते वरचं वरचं गुल हे.
ठीक आहे ना.